सोयाबीनचा भाव MSPच्या दिशेने धावताना दिसतोय. उत्पादन कमी, जागतिक मागणी वाढती आणि बाजारात हलकासा ताण झालाय. येत्या काही आठवड्यात भावात मोठा बदल पाहायला मिळू शकतो. आज आपण संपूर्ण रिपोर्ट वाचून सोयाबीनचा पुढील ट्रेंड समजून घेणार आहोत. फेब्रुवारीत सोयाबीन भाव कसे राहतील सविस्तर पाहूयात. सोयाबीन हा जगातील सर्वात महत्त्वाचा ऑइल सीड पीक आहे. तेल, डाळी, प्रोटीन्स, पशुखाद्य, औषधे अशा अनेक उद्योगांमध्ये याचा वापर होतो. भारत आणि जगातील एकूण उत्पादनात कोणतीही बदल घडली तर त्याचा थेट परिणाम बाजारभावावर होतो. जागतिक सोयाबीन उत्पादन किती झालंय पाहूया लाख टनाच्या हिशोबाने. 2022 ते 23 मध्ये 3782 लाख टन झालंय. 2023 ते 24 मध्ये 3964 लाख टन झालंय. 2024 ते 25 मध्ये 4272 लाख टन झालाय. 2025 ते 26 मध्ये 4257 लाख टन झालंय. USDAच्या नुसार पुढील वर्षी जागतिक उत्पादन 1.3% घसरणार आहे. उत्पादन कमी, किंमत वाढण्याची शक्यता जास्त आहे. जागतिक सोयाबीन तेलाच्या आयातीचा ट्रेंड 2022 ते 23 मध्ये 39.70 लाख टन, 2023 ते 24 मध्ये 33.10 लाख टन, 2024 ते 25 मध्ये 54.70 लाख टन, 2025 ते 26 मध्ये 42.50 लाख टन. 2024 ते 25 मध्ये मोठा उछाल आलाय, पण पुढील हंगामात 22% घसरण होऊ शकते. भारतातील सोयाबीन उत्पादन पाहूया. 2022 ते 23 मध्ये 124.1 लाख टन, 2023 ते 24 मध्ये 118.8 लाख टन, 2024 ते 25 मध्ये 125.8 लाख टन, 2025 ते 26 मध्ये 105.0 लाख टन अनुमान आहे. उत्पादन कमी, बाजारभावाला आधार मिळू शकतो. MSP जवळ जाण्याची जवळपास शक्यता आहे. सोयाबीन निर्यात 2022 ते 23 मध्ये 18.70 लाख टन निर्यात झाली आहे. 2023 ते 24 मध्ये 19.70 लाख टन निर्यात झाली आहे. 2024 ते 25 मध्ये 17.80 लाख टन झाली आहे, तर 2025 ते 26 मध्ये 7.50 लाख टन झाली आहे. निर्यात घटली म्हणजे तेलाचा साठा वाढेल. APMC बाजारातील सोयाबीन आवक 2025 मध्ये आवक कमी दिसते. आवक कमी म्हणजे भावाला आधार वाढतो. लातूर बाजारातील आठवड्याचे भाव पाहूयात. 2024 ते 25 मध्ये भाव 4125 पर्यंत खाली गेले होते, पण आता MSPच्या दिशेने चढती कळ दिसते. येत्या 4 ते 5 आठवड्यात भावात सुधारणा होण्याची 90% शक्यता आहे. MSP 2025 ते 26 बाजारभाव विश्लेषण काय तर ते सांगते. MSP 5432 रुपये प्रति क्विंटल आहे. जागतिक उत्पादनात घट आहे, भारतामध्ये पिकाची घट आहे, बाजारातील आवक कमी आहे आणि या तिन्ही गोष्टीमुळे फेब्रुवारी 2026 मध्ये भाव 5000 ते 5400 पर्यंत स्थिर राहतील. पुढील महिन्याचा अंदाज काय सांगते? आवक कमी राहिल्यास बाजार 5400 पर्यंत जाऊ शकतो. जागतिक बाजार स्थिर असल्याने फार मोठी उडी लगेच नाही. मोठ्या आवक दिवशी विक्री टाळावी. छोट्या मोठ्या टप्प्यात विक्री करणे फायदेशीर आहे. तेलाच्या जागतिक किंमतवर लक्ष ठेवावल्यास कमी झाल्यास बाजारात दडपण येईल. हा रिपोर्ट आहे बाजार माहिती व जोखीम व्यवस्थापन कक्ष यांनी दिलेला आहे. ही शक्यता आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी वेळोवेळी अपडेट पाहूनच आपला सोयाबीन विक्रीचा अंदाज घ्यावा.
सोयाबीन बाजाराचा हा रिपोर्ट तुम्हाला कसा वाटला? पुढील कोणत्या पिकाचं बाजारभाव विश्लेषण तुम्हाला पाहायला आवडेल हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी Agro Dream मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.